नमस्कार सर्वांचं डबल अकॅडमी पुणेमध्ये या ठिकाणी स्वागत आहे. आता आपल्याला पेपरला जायचं आहे, पेपरच्या तारखा सुद्धा जाहीर झालेल्या आहेत. तर काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी अजून आपल्याला पेपरला काय सोबत न्यायचं आहे हे अजून माहीत नाही किंवा काही जण नवीन असतील, पहिल्यांदा पेपर देत असतील, तर अशा सर्वांसाठी खास हा व्हिडिओ आणलेला आहे. हा व्हिडिओ आपण पेपरला सोबत काय न्यायचं याच्याविषयी बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ पाहण्या अगोदर आपण थोडक्यात तुम्हाला माहिती सांगू इच्छितो की आपण डबल अकॅडमीनं एका फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू केलेली आहे, ज्याचे लेक्चर्स तुम्ही काही पाहिले असतील, काही जणांचे बाकी असतील. तुमचा जर अभ्यास झाला नसेल, तुम्हाला जर रिव्हिजन करायचं असेल तर बेस्ट वे म्हणजे तुम्ही fast track revision batch join करू शकता. बॅचचे वैशिष्ट्य आहे की सर्व विषयाचे लेक्चर एका एका विषयाचे तीन तीन तासाचे लेक्चर आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण तीन विषय तीन लेक्चरमध्ये सगळा विषय रिवाइज करून मिळतो. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला एकतीस प्रश्नपत्रिका संच आहेत, सराव प्रश्न संच आहेत, I C टीचे सहा हजार प्रश्न आहेत, मराठीचे प्रश्न आहेत आणि सर्व विषयाच्या ई बुक स्वरूपात नोट्स फ्री ऑफ कॉस्ट आहे. म्हणजे बाहेर शंभर शंभर रुपयाच्या नोट्स ई बुक स्वरूपात बाय केल्या अशा एकाच कोर्समध्ये सर्व उपलब्ध तुम्हाला आहे. किंवा ज्यांचा पेपरला वेळ आहे ते या ठिकाणी एकतीस प्रश्नपत्रिका संच, ज्याच्यामध्ये पॅटर्ननुसार पंधरा प्रश्नपत्रिका, पोषणच्या पाच, संगणकच्या पाच आणि जुन्या सहा प्रश्नपत्रिका अशा सगळ्या उपलब्ध करून दिल्या आहेत. त्या सुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता किंवा ऍप्लिकेशनमध्ये जाऊन डबल अकॅडमी ई बुक स्वरूपात सुद्धा त्या तुम्ही वाचू शकता. तर आता परीक्षेला जाता आता महत्वाच्या तीन गोष्टी आवश्यक असतात. एक असते तुमचं I D card, number दोन असते तुमचं identity card, sorry I D card म्हणजे तुमचं हॉल तिकीट. पण सर्वात महत्वाचं काय आवश्यक आहे, तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी आवश्यक आहे. आणि बऱ्याच जणांना एक प्रॉब्लेम्स असतो की हॉल तिकीट बरेच जण काय करतात, फेकून देतात. काय करतात, फेकून देतात. कृपा करून हॉल तिकीट पेपर झाल्यानंतर फेकून द्यायचं नाही, कारण की ते हॉल तिकीट तुम्हाला अतिशय आवश्यक असते. तुमचा परीक्षेचा फॉर्म सुद्धा फेकून द्यायचा नाही, तो सुद्धा तुम्हाला त्यावेळेस जॉईनिंग असते किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असते त्यावेळेस तो तुम्हाला आवश्यक असतो. सगळ्यांकडे हॉल तिकीट आवश्यक आहे. नंतर तुमचं एक ओळखपत्र, किमान तुमचं एक ओळखपत्र ज्याच्यामध्ये तुम्ही आधार कार्ड सोबत नेऊ शकता, तुमचं पॅन कार्ड तुम्ही सोबत नेऊ शकता किंवा तुमचं ड्रायव्हिंगचं लायसन तुम्ही नेऊ शकता किंवा तुमचा व्हिसा सोबत नेऊ शकता किंवा तुमचं वोटिंग कार्ड. या चार पाच कार्ड पैकी कुठलंही एक कार्ड तुम्ही काय करू शकता, सोबत नेऊ शकता ओळखपत्र म्हणून. आता या ठिकाणी तुम्ही महिला आहे, ज्या ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे लक्षात ठेवा, ज्या ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे आणि तुम्ही जर तिथं पेपरमध्ये तुमचं लग्न झालं का, लग्न झालं का आणि तुम्ही जर तिथं यस म्हटलं आहे, लक्षात ठेवा तुमचं लग्न झालं आहे का आणि तुम्ही जर तिथं यस म्हटलं असेल तर तुमच्याकडे तुमचं गॅझेट. तुमच्याकडे गॅझेट आवश्यक आहे. काय आवश्यक आहे? गॅझेट आवश्यक आहे. ते तुम्हाला कोर्टामध्ये मिळेल. आणि दुसरी गोष्ट, तुमचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र सुद्धा पाहिजे, कारण की तुम्ही इथं लग्न झालेलं आहे म्हटलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र सुद्धा आवश्यक आहे. आणि लक्षात ठेवा, हे ओरिजिनल तुम्हाला सोबत न्यायचं आहे किंवा त्याची झेरॉक्स नेल्यापेक्षा ओरिजिनल सोबत नेलं तुम्हाला कधीही त्या ठिकाणी परवडेल. हे तुम्हाला त्या ठिकाणी सोबत न्यायचं आहे. फोटो काढून कोणीही नेऊ नये. काही सेंटरवर ऍडजस्ट करतात, मात्र काही सेंटरवर अजिबात ऍडजस्ट करत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र आणि गॅझेट न्यायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल विवाह नोंदणी प्रमाणपत्र का? विवाह नोंदणी प्रमाणपत्र का? तर तुम्ही लग्न झालेलं आहे काय लिहिलेलं आहे? हो लिहिलेलं आहे. मग जर तुम्ही तुमचा विवाह झाला तर मग तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या विवाहाचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. आणि आता तुम्ही म्हणसाल गॅझेट का? आता गॅझेट का? कारण की एका मुलीचं नाव आहे लग्नाच्या अगोदरचं समजा लता पाटील, हिचं नाव आहे लग्नाच्या अगोदर लता पाटील, आणि लग्न झाल्यानंतर तिच्याकडे आधार आहे, तिच्याकडे आधारपत्र कशाचं आहे? लता पवार नावाचं. कशाचं आहे? लता पवार. मला सांगा, तुमच्या फॉर्म मध्ये जर या ठिकाणी तुमच्या टीसीवर जर लता पाटील लिहेल असेल तर तुम तुम्ही या ठिकाणी परीक्षा देणारा तुम्ही फॉर्म लता पाटील नावानंच भरलेला आहे, बरोबर आहे? कारण की टीसीवर जे नाव असते त्यांनाच तो फॉर्म भरायचा असतो. तुम्ही लता पाटील नावानं फॉर्म भरला आणि तुम्ही ओळखपत्र जर लता पवारचं नेलं तर तुम्हाला पेपरवर कसं बसू देतील? तुम्हाला पेपरला बसूच देणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणसाल आमच्याकडे लता पाटीलचंच आधार कार्ड आहे आणि तेच आहे, लता पाटीलचंच आधार कार्ड आहे आणि आम्ही तेच नेणार, तर मग तुम्ही इथं जे लग्न झालं का तर हे यस कशाला लिहिलं? कारण की लग्न जर झालं असेल तर तुम्ही आता लता पाटील राहिलेले आहे का नाही? तुम्ही आता लता पवार झालेले आहे. हा, तुमचा डायव्होर्स झाला असेल किंवा तशी काही कंडिशन असेल तर मग ते ऍक्सेप्टेबल आहे. पण तुमच्याकडे जर लग्न झालं असेल तर तुम्ही या नावाचं डॉक्युमेंटसाठी तुम्हाला गॅझेट आवश्यक आहे आणि लग्न झालं याच्यासाठी तुम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. कारण की लता पाटील नावानं तुम्हाला आता परीक्षेला बसू देणार नाहीत, कारण की तुम्ही तिथं यस केलेलं आहे. तुमचं लग्न झालंय, तुम्ही यस केलं नाही मग ठीक आहे, मग विषय वेगळा आहे. पण तिथं लग्न झाल्याची निशाणी घेऊन जाऊ नका, नाहीतर ते म्हणतील तुमचं तर लग्न झालंय, तिथं नाव इथं नाव वेगळं दिसतंय, तर ते गडबड होऊ शकते. त्यासाठी हे दोन्ही कागदपत्र घेऊन जा. कदाचित एखाद्याची तुम्हाला कमी पण गरज पण पडणार नाही, कदाचित गरज पडणार नाही, पण मागच्या अंगणवाडी सुपरवायझरचा अनुभव आहे की त्या ठिकाणी दोन्ही प्रमाणपत्र असल्याशिवाय पेपरला बसू दिलं नाही. लक्षात ठेवा, हे फक्त लग्न झालेल्या महिलांसाठीच आहे. तर अशा तऱ्हेने हे डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत घेऊन जा. तुमचं हॉल तिकीटची प्रिंट एक एक्स्ट्रा सुद्धा घरी ठेवा, फेकून देऊ नका. पीडीएफ सेव्ह करून ठेवा, फॉर्म सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी कोणताही प्रॉब्लेम होणार नाही. अन्यथा तुम्हाला परीक्षा एवढा मोठा अभ्यास करून एवढ्या दूर तुम्हाला परीक्षा सेंटरवर जाऊन सुद्धा तुमचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. तर आशा करतो ह्या गोष्टी तुम्हाला कळल्या असतील. ज्यांना बॅचेस जॉईन करायचे असतील त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर व्हॉट्सअप करा. तुम्हाला सगळ्यांना संपूर्ण डिटेल्स मी पाठवून देतो. ई बुक्स, बॅच सगळे अवेलेबल आहे. Thank you, धन्यवाद आणि बेस्ट ऑफ लक.